नमस्कार, आई अन्नपूर्णा चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आपण हिवाळ्यात वेगवेगळे लोणचे बनवत असतो, त्यात आज मी तुम्हाला ओल्या हळदीचे चटपटीत, चवीला आंबट तिखट असे लोणचे सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. माझी ही पद्धत वापरून ओल्या हळदीचे लोणचे खराब न होता संपेपर्यंत छान टिकते. त्याकरता मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या हळदीचे लोणचे करण्याकरता मी इथे अर्धा किलो ओली हळद घेतली आहे. आल्यासारखी दिसणारी ही ओली हळद फक्त हिवाळ्यातच मिळते. लोणच्याचा मसाला बनवण्याकरता दीड टेबलस्पून बडीशेप, एक टेबलस्पून मेथ्या, तीन टेबलस्पून तिखट, दोन टेबलस्पून बेडगी मिरचीचं तिखट, पाच टेबलस्पून मोहरीची डाळ, पाच टेबलस्पून मीठ आणि एक टीस्पून हिंग घेतला आहे. हे लोणचं बनवण्याकरता मी इथे दीड कप मोहरीचे तेल वापरणार आहे. मोहरीच्या तेलामुळे लोणच्याला छान स्वाद येतो. ओल्या हळदीचे लोणचे बनवण्याकरता सर्वप्रथम मोहरीची डाळ मध्यम आचेवर भाजून घेऊ. ही डाळ हाताला गरम लागेपर्यंत भाजून घेणार आहे. मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही त्याऐवजी मोहरी मिक्सरमध्ये फिरवून वापरू शकता. मोहरीची डाळ बारीक असल्याने ती अगदी पटकन भाजली जाते. डाळ पाहिजे तशी गरम झालेली आहे, ती आता एका ताटात काढून घेऊ. आता पॅनमध्ये बडीशेप टाकून गरम होईपर्यंत भाजून घेऊ. बडीशेपमुळे लोणच्याला छान स्वाद येतो. मोहरीची डाळ व बडीशेप भाजल्याने त्यातील ओलावा निघून जातो व आपले लोणचे जास्त काळ टिकते. मोहरी डाळ व बडीशेप एका ताटात काढून थंड करून घेऊ. आता ओली हळद सोलून घेऊ. साल्टर वापरून ओल्या हळदीचे पातळसर साल काढून घेऊ. अशा पद्धतीने हळदीचे सर्व साले काढून घ्यावी. मी इथे साल्टरच्या साहाय्याने सर्व हळदीचे साल काढून घेतले आहे.
आता जाड किसणीच्या साहाय्याने ही हळद किसून घेऊ. जाड किसणीने किसल्याने हळदीची जाडसर किस पडेल आणि लोणचे खाताना छान लागेल. जर तुम्हाला हळद किसून लोणचे करायचे नसेल तर तुम्ही बारीक चौकोनी तुकडे कापून ओल्या हळदीचे लोणचे बनवू शकतात. अशा पद्धतीने मी सर्व हळद जाड किसणीने किसून घेतली आहे. भाजलेली मोहरीची डाळ व बडीशेप थंड झालेले आहे, ते आता मिक्सरच्या भांड्यात टाकून जाडसर भरड करून घेऊ. अशा पद्धतीने जाडसर भरड करून घ्यावी. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दीड कप मोहरीचे तेल टाकून चांगले कडकडीत गरम करून घेऊ. तेलातून धूर निघेपर्यंत तेल गरम करून घेऊ. तेलातून वाफा येत आहे म्हणजेच तेल पाहिजे तसे गरम झालेले आहे. या गरम तेलामध्ये चमच्याने किसलेली हळद टाकूया. गॅसच्या मोठ्या आचेवर ही ओली हळद छान परतून घेऊ. ओली हळद परतताना गॅसची फ्लेम मोठी असावी. हळद तेलामध्ये परतल्याने त्यातील ओलावा निघून जातो व आपले लोणचे खराब न होता जास्त काळ टिकते. चांगले तेल सुटेपर्यंत ही हळद परतून घ्यावी. तुम्ही बघू शकता हळद कढईच्या तळाशी जाऊन बसली आहे आणि तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहे व हळदीतील ओलसरपणा जाऊन हळद छान शिजलेली आहे. आता गॅस बंद करून कढई उतरून घ्यावी. हळद गरम असतानाच त्यामध्ये सर्व मसाले टाकूया. हिंग, मोहरी डाळ, बडीशेपची भरड, मेथ्या व मीठ टाकूया. हे सर्व मसाले हळदीमध्ये छान मिक्स करून घेऊ. सर्व मसाले मिक्स झाल्यावर त्यामध्ये साधे लाल तिखट व बेडगी मिरचीचे लाल तिखट टाकून मिक्स करून घेऊ. शेवटी तिखट टाकल्याने तेलात तिखट जळत नाही व लोणच्याला छान लालसर कलर येतो. तुम्ही बघू शकता सर्व जिन्नस छान मिक्स झालेले आहे. आपले ओल्या हळदीचे लोणचे जवळपास तयार झालेले आहे. हे लोणचे पूर्णपणे थंड करून घेऊ.
लोणचे पूर्णपणे थंड झालेले आहे. त्यात आता दोन मोठ्या लिंबाचा रस टाकून मिक्स करून घेऊ. लिंबाचा रस टाकल्याने हळदीच्या लोणच्याची चव अधिक छान लागते. हे लोणचे चवीला चटपटीत व आंबट तिखट असे लागते. हे लोणचे कोरड्या व स्वच्छ अशा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवावे. शक्यतो लोणचे भरण्याकरता काचेची किंवा चिनी मातीची बरणी वापरावी. हे लोणचे मुरण्याची वाट न बघता लगेच खाण्यासाठी वापरू शकतो. खाण्यासाठी लोणचे घेताना चमचा नेहमी कोरडा असावा. जर चमचा ओलसर असेल तर लोणचे खराब होऊ शकते. चवीला चटपटीत आंबट तिखट लागणारे हे लोणचे तुम्ही नक्की करून पहा व चॅनलला Like, शेअर आणि सबस्क्राईब करा.